जय जिजाऊ, जय शिवराय. आणि मी जयश्री आणि जयश्री आणि दादा काय करतायत आज सांगा दादा.
ते किडे होते हौदात ना, त्याला पावडर टाकायला.
तर हौदाची एकदम स्वच्छ पाणी दिसतं तरी पण त्याच्यामध्ये जंतू होत असतात, त्यासाठी त्याच्यामध्ये एक पावडर मिक्स करतात आणि ते पाणी स्वच्छ राहतं जनावरांसाठी. दिलं बघा टाकून आता.
पाणी तर स्वच्छ करायला टाकलं आहेत. आता ही बघा एकादशी कशी उड्या मारतेत. बांडीला पाणी पिण्यासाठी सोडून घेतलेत आणि असं एकेका जणांना सोडून पाणी पाजून आणणार. फक्त आमची एकादशी तर पाणी काय पित नाही अजून, तिला 4 ते 5 दिवस झालेत फक्त. आणि राजाला मी बकेट भरून ठेवल, तो जागेवरतीच पिईन. आणि वातावरण असं वाटतंय खूप जोरदार पाऊस येणार आहेत, खूप गरमी होती, ऊन खूप डेंजर आहेत. आणि ला पाणी पाजलं, वरती आणून ठेवलं होतं तिथं, तर मस्त पाणी पिलं. तर पाणी पण पाणी पिते. आणि त्यानंतर अजून एक बकेट त्याला लागल, ती दुसरी बकेट पण मी नेऊन ठेवल. हिचं पाणी पिऊन झालं आहेत आता आणि हिला आता जागेवर बांधलं.
ही आमची झारी आहे ना लय बेकार, तिला लेडीज खपतच नाही जवळ, बिलकुल नाही म्हणजे नाही. अशी शिंगणच येते, बरं तर शिंगण येते तिला. चला आपण राजाला दुसरी बकेट देऊया, कारण त्या बिचाराचं, कारण ऊन खूप पडलंय, जरी पाऊस झाल्यामुळं एकदम गरमट झालंय. आणि पाणी तर चारा खाल्लाय सुका. आता बघा खूप सुरसुर. एकादशी थांब घेऊन येतो पाणी तुझ्यासाठी. राजाला पाणी लागतं, दुसरी बकेट आहे, सुरसुर पिऊन घेतो. एकादशीला वाटतं माझ्याकडे आता का लगे उठून उठून उड्या मारायला सुरू करत है ना, ही काय नाही करत. अरे कपडे नाही खाऊ दादा. शांत झाला आता, 2 बकेट पाणी हाणल्या है ना भाऊ. ढेकर दिला बघा. माणसासारखंच असतात मुख्य जनावरांचं पण, त्यांना पण सगळे अवयव आपल्यासारखेच असतात. पोट असतं, त्या पोटामध्ये सगळं टाकायचं असतं है ना राजा. ढेकर पण आपल्यासारखंच येत असतं. एकादशीला पाणी प्यायचंय आता, थांब मी घेऊन येते. तू साडी नको खाऊ बाबा. असं म्हणतात की ज्यांच्या खिरवचमध्ये जर खरगट गेलं तर ते कपडे खातात, पण याचं आम्ही काही खरगट बिरगट केलं नव्हतं तरी पण तसंच करतो. आज एकादशीला पहिल्यांदा पाणी ठेवून बघतोय आपण, पिती का बघूया बघूया बघूया. जलप्राशन पी बेटा.
अजून वेळ आहे तिला, छोटीशी ती. धपाटे, चपात्या, चटणी, लोणचं, वरण, अंगत पंगत करायला या शेतामध्ये. हे डब्यात काय? चटणी, फिक्क वरण.
मटामध्ये थोडं.
देऊ का?
म्हणजे फिक्कच वरण करायचं आम्ही. लय वरण आणलं बाई, एक डब्बाच वाचील डाळीचा.
अंगणात बसून आम्ही सगळ्यांनी जेवणं केली आणि त्यानंतर मी आपल्या पाणी तर पाजलेलंच होतं, त्यांना चारा टाकलेला होता आधी ज्वारीचा आणि आता हा
तुम्ही पुन्हा कापूस करा. कसा आहे ऊस आमचा? एकच नंबर, पण तो ऊस नाहीये. गिन्नी गावची गिन्नी हा. ऊसासारखं झालं नाही लगे.
आणि गिन्नी घास कट करून घेते ती आणि कांड्या बघा त्याच्या एकदम ऊसासारख्या झाल्यात, पण काळ्या पण दिसत आहेत एकदम ऊसासारखं.
ह.
पण बघूया आपण टेस्ट, बिलकुल गोड नाही आहे.
गोड नाहीये. <laughs>
<laughs> तर आता करून घेऊया सगळं आणि त्यानंतर जनावरांना तिकडं टाकूया. आम्हाला कुट्टी मशीन पण घ्यायचं आहे, तर कधी घेणं होतं माहिती नाही, पण तोपर्यंत चाललं आहे.
गरमटले आज. आज पाऊस येणार, त्याच्या आधी आपण टाकून देऊ. शंकर.
त्याला बैलाला ते साखर नाही. ते मशीन लागते गाड्याला. बरोबर. ते काटे घुसत त्याचे. चला. ए, ट्रॅक्टर घेऊ आता, पाणी बसतं का? किती पाणी वाढलं पाणी? चार खांदे झाले काढणे. पत्र झालं, दणकन झाला तो. ये. सगळे
काम उरकून जेवण वगैरे करून जनावरांना चारा पाणी करून आता मला ह्या 3 साड्या पडलेल्या होत्या, त्या एवढ्याच धुवायच्या होत्या, कारण नदीवर येण्याचं काही कारण पण पाहिजे ना. तर ते पण वरून ट्रॅक्टर गेले तर आता मध्ये ब्रेक घ्यावा लागला, कारण आमची ही नदी आहे ना खूप ठिकाणी आडवी जाते, रस्त्यातच आहे. तर आता ते ट्रॅक्टर आत्ताच गेले तोपर्यंत मला हे टाकून घेणं. आणि गोबीचे ट्रॅक्टर बैलगाड्या आमच्या सतत चालू असतात, कारण आमच्याकडं रोजच्या 9 ते 10 गोबीचे ट्रॅक्टर आहेत. आणि हे बघा ट्रॅक्टर भरून गेलं आणि आता जाण्यासाठी ट्रॅक्टर भरून यायला गावामध्ये. आणि तिथूनच कोरोना आल्यापासून गावामध्येच ट्रॅक्टर ट्रक भरला जातो, नाहीतर पहिले नागपूर, चंद्रपूर, मुंबई, सुरत अशा ठिकाणी घेऊन जायचे, पण आता इथंच आहे. आणि नदीवरती थोडे असो जास्तीचे असो कपडे धुवायला खूप मजा येते. आणि आमच्या नद्या ह्या बारबाहिनी, हिचं नाव लावकी आहे. लावकी हिचं नाव कसं लावकी आहे, तर ही लावा घेतच येते. लावा म्हणजे एकदम स्पीड असते तिला, अशी ही लावकी होती. पण वरती खूप डोंगरदऱ्या असल्यामुळं काय झालं, तिथं पाणी साठवण्यासाठी तळे बनले आणि मग हिचं स्पीड ऑटोमॅटिक कमी झाली.
ब्रेक घेतलाय. आता ट्रॅक्टर गेल्यामुळे काय झालं, पाणी गढूळ झालंय म्हणून पाणी आंघोळ ते धुणं धुवायचं कामावर नाही.
तरी पण हिला जेव्हा पूर येतो ना तर तेव्हा तो
बघा कसं गढूळ दिसतंय. तोपर्यंत पाण्यात
ते पुराचं पाणी थोडं जरी असलं तरी त्याला एवढी स्पीड असती, इतका त्याचा ओघ असतो की तो आपल्याला सावरत नाही. आणि खडेच खडे नदीमध्ये, जास्त उथळ पाणी आहे तरी ती लोटत घेऊन जातं, असं पाणी असतं. आणि मी म्हटलं ना, कपडे कमी आणि बहाणा असतो हा आम्हाला इकडे येण्याचा नदीवर, असं तर कोणी येऊ देत नाही त्यामुळं. आणि आता ट्रॅक्टर गेल्यामुळं सगळी पाणी खराब झालंय, दिसतंय बघा गढूळ झाल्यासारखं. आता थोडासा वाट बघावं लागेल, तोपर्यंत दुसरं काम उरकून आम्ही नंतर मस्त पाणी खेळत बसलो. आणि पाणी थोडं शांत झालं की मग हे धुवायचे. आणि हे काही आवरत नाही तर पुन्हा येणार, कारण आता सगळ्यांचे आता वाजले 12:30 1, तर त्या दरम्यान सगळ्यांची गोबी रेडी होत असती. आमच्याकडची संपलेली आहे त्यामुळं नाही येत आम्हाला आता. तर गोबीचं टायमिंग असतो सकाळी जर पाऊस पडलेला असला तर 7-7:30ला सुरू करतात, नाहीतर 6 वाजेपासून वावरत असतात सगळे. आणि गोबीचा भाव पण रात्रीच बांधला जातो आणि सकाळी फक्त विळे उचलायचे आणि कटकट कटकट कापून पोते भरून रेडी करून आणून द्यायचे. एका पोत्यामध्ये 24 ते 25 किलो असतात त्या हिशोबाने. आणि आता कोणतं पण हे असो, पण नदीवरती कपडे धुताना आगळा वेगळा आनंद कोणी कोणी अनुभवला आहे तर त्याला कमेंट्समध्ये नक्की लिहा. आणि मी म्हटलं नाही, आता पाणी बघा खूप फोर्स कसा आहे, तरी जागोजागी त्याच्यावर केटी झाल्या आहेत आणि अडवलेलं आहेत पाणी, पण तरी पण त्याची स्पीडच आहे. त्या नावाप्रमाणे लावखीच येते. आणि सगळं असं करत करत आवरत. आणि साडी धुवायला तर काय होतं, तिला जोडण्याची, ती बाकीच्या गोष्टी करण्याची. आम्ही लहानपणी ना शाळेत जायच्या आधी सगळ्या मैत्रिणी मिळून बकेटी भरून आपल्या आपल्या धुणं धुवायला यायचो आणि छोटे मोठे कपडे सगळे असायचे त्यामध्ये. आणि पाण्याला खूप जास्त फोर्स असायचा आणि नदीला पाणी पण जास्त असायचं. आता पाऊस एवढा होत नाही जेवढा पहिले व्हायचा, तर त्यामुळं. आणि सगळ्याजणी एकमेकींचे असे बघा दुसरं ट्रॅक्टर पण आलं, असे आम्ही आजूबाजूला प्रत्येकाचे दगडं असायचे, 5-6 दगडं, आणि तिथं आम्ही 5-6 मैत्रिणी जायचो.
त्याला शिवराला. आमचं पाणी गढूळ करून दिलं.
सविता, राणी, जिजा अशा मिळून आम्ही बकेटी घेऊन जायचो आणि कपडे धुवायचो.
हा.
त्याच्यातला एखाद्याचा कपडा वाहून जायचा, 8 दिवसात एकाचा तरी व्हायचा, 4-5
पाणी गढूळ करून दिलं आमचं.
मग आता मी काय करू?
दिवसाला एक. मग घरी त्याला भारी मजा यायची त्याची.
ते टाका डोक्यावर घेऊन यायचं.
सगळेजण रागवायचे, तुला लक्ष ठेवता येत नाही का, तू असं का केलं, अमुक ढमुक ढमुक.
बरोबर आहे ना? किती निघले?
तर मजा यायची. आणि आता हे गोबीच्या ट्रकचा भाव विचारू आपण त्याला
भारी भाव चांगला आहे ना?
काल काढले तिकडे.
काय ठरला आहे.
किती आहे आज?
तर
आज 20 काढले काल.
भाव भाव
त्याने सांगितलं 41 रुपयांनी गोबीचा भाव येत आज.
भाऊ 41.
41.
त्याची गोबी पण चांगली आहे. आणि आता तोही गावात घेऊन चालला आणि त्याला बोलून पुन्हा पुन्हा ब्रेक झाला, मग परत पाणी गढूळ पाणी जाऊ द्यायचं, परत थांबायचं.
<laughs> ते बघ कसं मारतात बघ जेवण
तर असं सुरू होतं. आणि आमचे कपडे पण ना मातीने, काल चांगला पाऊस झाल्यामुळं मातीने भिजलेले, हे शेणात चिखलात भिजलेले.
दगड.
आणि गाईचं शेण पण लागतच असतं, गोट्यात काम केलं ना वल्ल्याला ते अजून पकडतं. तर अशा पद्धतीनं आज मस्त धमाल मस्ती करत आम्ही काल, आज काम जास्त नाही आम्हाला, काल खूप लोड होता, तर आज निवांत आहे.
हॅलो. तो इकडे बघ आहे. भारी आहे ना.
गावाकडचं जीवन खरंच सुंदर असतं. हे आजच्या तुम्हाला व्हिडिओतून त्याचं दर्शन झालेलंच असेल. काम तर कुठेही करणंच आहे. खेड्यात पण काम करावंच लागतं, शेतात करावंच लागतं, ऑफिसमध्ये पण काम करावंच लागतं, कंपनीमध्ये पण करावंच लागतं. कुठेही जा तुम्ही, काम चुकत नसतं. पण ते काम जर तुमच्या आवडीच्या ठिकाणी, आवडीच्या जागी जर असलं तर ते काम काम नाही वाटत. की कोणाकोणाला नाही माहीत बरं. ते एक एन्जॉयमेंट असतं आपल्यासाठी आणि तो आनंद घेत घेत आपण ते जीवन जगत असतो. नाहीतर मग आपण आयुष्य ढकलत असतो बघा. जसं हिला ढकलत ढकलत चाललंय पाणी पिण्यासाठी मध्येच, कारण पावसाने पाणी तुंबलं तिकडं पिऊ वाटतंय तिला, पण त्याचं म्हणणं आहे की चांगलं पाणी नदीमध्ये पिऊया, तर तो त्याला घेऊन गेला तिकडं. तर पुलावर इकडून हे पाणी खूप सुंदर दिसतं.
पानकवड्या,
मी सांगितलं ना, लहानपणी आम्ही नदीवर यायचो तर कपडे झाले की आम्ही ह्या पानकवड्या पकडत बसायचो.
पानकवड्या. इथंच थांब.
याचं एकमेव कारण होतं, आम्ही शाकाहारी लोक आहेत, आमच्या नदीत मासे नसतात, आम्ही खातही नाही कोणी. पण ना ह्या पानकवड्या आम्ही पकडायचो, मग्यामध्ये भरायच्या एका डब्यात आणि त्या विहिरीत नेऊन सोडायचो. कारण असं होतं की त्या पाणी स्वच्छ करतात, स्वच्छ ठेवतात, म्हणून आम्ही तसं करायचो. पूर्ण आमच्या शेताच्या कडेनं पूर्ण तुम्ही बघू शकता, पूर्ण नदी आहे. ह्याच नदीला खूप पाणी आलं होतं 2 वर्षापूर्वी.
आता बघा, हे आमचं खूप सुंदर झाड आहे ते बघा. हे फुलं पण खूप छान आहेत, नाजूक नाजूक. या झाडाचं नाव कोणाकोणाला माहिती आहेत कमेंट्समध्ये लिहायचे आहेत. आणि मी सांगत होती ना की 2 वर्षापूर्वी खूप जास्तीचा पाऊस आला होता. असा पाऊस आला होता ढगफुटीसारखा की उत्तराखंडमध्ये कसं वाहून गेले होते तसं आमचा हौद पण वाहून गेला.
तिगा तिगा शेवटी. बाबा बघ.
आमच्या 30 खताच्या गोण्या होत्या, त्या पण वाहून गेल्या, पाणी गेलं होतं त्याच्यातनं. या हौदाहून पाणी गेलं होतं, आमच्या अर्ध्या वावरातनं पाणी गेलं होतं, इतकं जास्त पाणी आलं होतं. तेव्हा आम्ही गावात घर बांधलं. दुसरा पावसाळा यायच्या आत घरभरणी करून गावात. पण तेव्हापासून पाऊसच गायब झाला, बिलकुल नाही. आता हे मागच्या वर्षी थोडंसं होतं, 1-2 महिने पाणी होतं, एखादा महिनाच असं तसं.
आता काय करायचं याला? बंद कर. जेवाचे घोडे सुटले हो.
आणि आता पावसाळा संपत आला आहे आणि आता 15 दिवस झालेत पाणी चालू होऊन नदीला. इतक्या दिवस कोरडवाहूच होती. आमच्या विहिरीला पण पाणी नव्हतं. मी ते पण दाखवलं होतं तुम्हाला की ना विहिरीला आहे ना, विहिरीत नसल्यामुळं आम्ही फक्त रोपं वाचवली होती आणि त्या वाचवलेल्या रोपावरतीच गोबी काढली, कारण थोडा मधून मधून रिमझिम पाऊस यायचा भुरभुर त्याच्यावरती.
इकडे बघ. आता बंद
आणि आता इथं आम्ही दोरी वायर बांधलेले आहेत चांगलं, तर त्याला वाळू घालून घेऊया. तर आज या 4-3 साड्याच्या आणि मला भरपूर वेळ मिळाला नदीमध्ये.
बंद करा. तर धमाल मस्ती करत आमच्या कपड्याचं काम आवरलेलं आहे. तीनच साड्या धुवून यायच्या होत्या, पण नदीवरच जायचं होतं निमित्त करून, असं जाता नाही येत. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबूया. आवडला तर लाईक नक्की करा. चॅनलवर पहिल्या वेळेस आला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया नवीन नवीन छान छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत राधे राधे.